खुश खबर, खुश खबर, खुश खबर! या उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये MSCIT शिकण्याची सुवर्ण संधी. गेवराई तालुक्यातील आणि परिसरातील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. प्रशांत ठोसर सरांचे मागील 10 वर्षापासून सुरू असलेले शिवकमल कॉम्प्युटर्स गेवराई MSCIT व MKCL चे अधिकृत प्रशिक्षण आणि परीक्षा केंद्र. आता तुमच्या यशाचा मार्ग होईल आणखी सोपा आणि सहज. तुमच्या पाल्यांना खरी गरज आहे या डिजिटल युगातील स्पर्धेत टिकण्याची आणि नव्या ग्लोबल युगात आत्मविश्वासाने वावरण्याची. यासाठी MS Office, Windows 10, Google Tools, AI technology आणि स्मार्टफोनमधील 200हून अधिक डिजिटल स्किल शिकवणारा अद्ययावत असा अभ्यासक्रम असणारा कोर्स म्हणजे MSCIT. Shivkamal कॉम्प्युटरचे ठळक वैशिष्ट्ये: 100% दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षण, 50 कॉम्प्युटर असलेले भव्य AC lab, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक, महिला व मुलींसाठी स्वतंत्र बॅच व महिला शिक्षिका, बस स्टॉपपासून अगदी जवळच्या अंतरावर, प्रत्येक आठवड्यात विद्यार्थ्यांसाठी सराव परीक्षा, ई लर्निंगच्या माध्यमातून हायटेक शिक्षण, सहज, सोप्या आणि आपल्या मातृभाषेत, प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र कॉम्प्युटर, शांत व गोंगाटमुक्त परिसर, विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी CCTV कॅमेरे. याशिवाय आमच्याकडे शासकीय, निमशासकीय पदाच्या नोकरीसाठी अनिवार्य असणारा मराठी इंग्रजी टायपिंग कोर्स उपलब्ध आहे. आपण काय शिकतो आणि कुठे शिकतो याला नक्कीच महत्त्व आहे. चला तर मग आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा आणि डिजिटल युगाचे साक्षीदार व्हा. संपर्क करा: शिवकमल कॉम्प्युटर्स, संचालक प्रशांत ठोसर सर, महात्मा फुले तापडिया सिटी सेंटर समोर, बाजार रोड, गेवराई. मोबाईल नंबर 7219337773 व 9764374444. शिवकमल कॉम्प्युटर्स गेवराई, आपले स्वप्न साकार करा.